दहा रुपयाला.
दहा रुपयाला जुडी.
हा.
चांगली आहे का? छान आहे का? हा, मस्त कवळे दिसायला लागले, मस्त दिसायला लागले, कवळे कवळे दिसायला लागले. का दहा रुपयाला.
मेहनत मेहनत किती करत असतील शेतात, आहे की नाही?
हा, किती मेहनत लागते शेतामध्ये.
मग दिवसभर मेहनत करता शेतात.
चारला उठावं लागतंय आम्हाला.
सकाळी चारलाच उठता?
चारला.
हा.
हा.
बरं बरं. हा, सकाळी स्वयंपाक पाणी करून येता काय घरचा?
हा, स्वयंपाक करून यायचं नेऱ्या पुरता.
सकाळी चारला उठूनच?
हा.
हा, आणि दिवसभर शेतात काम करायचं.
शेतात करायचं, इकडे इकाय यायचं.
पुन्हा आता घरी गेला परत शेतात काम.
घरी आणि सांच्यापारी यायचं.
बरं बरं बरं. पहा, यांना आहे का कोणता दिवस आणि काय?
हो हो, नाही ना,
मरमर मरमर
आम्हाला सण नाही सुद नाही, काय नाही.
नाही ना, नाही शेतकऱ्यासाठी मग.
यांच्यासाठी आहे का जागतिक महिला दिन हे? <laughs> हे यांची कोणी दखल घेते का बरं सांगा.
नाही ना, देत नाही,
नाही नाही, कोणी दखल.
हा, आणि भाजीपाला मार्केटला जास्त आला की
देत नाही, कोणी नाही हे करत भाजीपाला. आणि पुन्हा आणखीन म्हणतात की पाच रुपयाला द्या, दहा रुपयाला नाही, एवढं नाही तेवढं.
हो.
किती कष्ट करून बहाय करावं लागतं, जेवढे म्हणले तेवढे पैसे मिळत नाही.
हा हा
बायकांची तर खूप हे होते, घरचं काम करून यावं लागते पुन्हा आणखीन.
हा.
काय करणार, असं हे नाही आहे का?
शेतात पिकते म्हणून आपल्याला खायला भेटतंय की नाही?
हो, खायला भेटतं, पण मग त्याचाही भाव करतेत ना हो.
<laughs>
पाच रुपयाला द्या म्हणायला लागले तर मग आता काय करणार आहे त्याला?
हा.
पाच रुपयाला मग नाही हे झालं तर द्यावंही लागतं एखाद्या वेळेस, काय करणार आहे त्याला?
हो ना, म्हणजे मार्केटला जास्त भाजीपाला आला की अ, भाव कमी होतो.
हा, भाव कमी होतो, पण ते नाही स्थिर भाव नाही मेहनतीला.
मग याला काही स्थिर भाव नाहीये ना, शेतकऱ्यांच्या मालाला स्थिर भाव नाहीये.
ते जर नाहीच मिळालं तर काय खाणार आहे? त्याच्यापेक्षा मिळालं ना एखादा रुपये जर आपण जास्त दिला तर काय हरकत आहे त्याच्यामध्ये?
हो ना, गेला तर काय हरकत आहे नाही का त्याच्यातही आपण हा गाजगीज करू नये.
आज शेतकरी आनंदी तर आपण आनंदी, आपल्याला खायला तर मिळते ना बसल्या बसल्या.
हा, हो ना. हा हा.
सुनीताबाई
सुनीताबाई, आडनाव सांगा नीट.
खनपटे. खनपटे.
सुनीता, तुमच्या गावच्या आहे तुम्ही?
काय
हा, वांगी वांगी वांगी.
कोणच्या गा-
हा.
विकत आणली का तुमच्या शेतातली आहे?
शेतातलं आहे, शेतातलं.
हा, किती वाजता उठता सकाळी?
सकाळी चारलाच उठतो आम्ही.
चारलाच उठता आणि दिवसभर शेतात काम करता?
हो. हा.
बरं बरं. कोणत्या गावचे आहेत?
वांगी सटवायची.
बरं, नाव काय आहे तुमचं?
ऊन लावून ते
कोणत्या गावच्या?
वांगी.
वांगीच्या आहेत. बरं, जात कोणत्या गावच्या आहेत मावशी?
वांगीचे आहेत.
काय नाव आहे?
कनपटे, सुरेश कनपटे.
दिवसभर शेतात काम करता?
हां, दिवसभर काम.
बरं बरं बरं. काय काय कामं करता?
हे का भाजी काढतो, भाजी हे काढतो.
हा, कितीला उठता सकाळी?
सकाळी चारला.
चारलाच उठता.
हो.
स्वयंपाक पाणी करून येता मग घरचं?
स्वयंपाक पाणी मुली करतात, काही आम्हाला करावं लागतं काही.
हो का? बरं, जात्यावर दळतात वगैरे?
हो.
दळण केलेलं आहे का?
हा, जातात.
केलं असेल ना?
बैल केलेलं आहे, चटणी कुटलेली आहे, दळण दळलेलं आहे.
हो का?
मला चिकत आहे.
हा, त्यांना द्या.
लोक दहाला ऐकतात, आम्ही तर पाचला चिकते.
हा, डायरेक्ट.
स्वस्त आहे म्हणून, शेतकऱ्याचा माल आहे म्हणून.
म्हणजे हा, शेतकरी डायरेक्ट इथे विकतात म्हणून स्वस्त देतात तुम्ही.
हा, स्वस्त देतात. भाव करायचंच नाही, काय भाव मागले ते द्यायचं.
द्यायचे.
सयाग जाऊ पाहू औंढा नागायाच, अस शोभा ग बाई देत, अस शोभा ग बाई देत नांदेड शिकच्या बागाच.
एकच आहे दात.
चल सयाग जाऊ पाहू सासा सोनाच्या आगहिरी नागनाथ ग पाणी भरी. सासा सोनाच्या आगहिरी नागनाथ ग पाणी भरी.
काठच्या ग पारामंदी कोण करी हरी हरी. बारवाच्या शिऱ्यावरी मारवतीन बाई आंघोळ करीन.
सकाळी उठून हात माझे कवाडला, तुळशीच्या इंद्रावणी राम नदरी पडला.